नाही, नक्कीच जवळजवळ 4 वर्षाची मध्ये गॅप गेले. 2022ला ज्या निवडणुका प्रस्तावित होत्या ठाणे महापालिकेच्या, त्या आज 2025 किंवा जानेवारी बघितलं 2026ला होणार असं आता सगळी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि आजच आरक्षण सोडत देखील झालेली आहे. <coughs> 4चा प्रभाग असल्यामुळे आरक्षणामुळे कोणाला नाराज होण्याचं पण कारण नाही आहे, कारण 4च्या प्रभागामध्ये एकच त्याचा फायदा चांगला असा होतो की सर्व आरक्षणं त्याच्यामध्ये अंतर्भूत होतात. OBC असो, SC ST असो आणि खुला प्रवर्गाला बरेचदा आरक्षणामुळे फटका बसतो. एखादा कार्यकर्ता एखाद्या विभागात काम करत असेल किंवा एखादा उमेदवार असेल खुल्या समाजातला, तर त्याला आरक्षणामुळे कधीकधी दुसऱ्या प्रभागात जावं लागतं किंवा त्याची जागा आरक्षणात बाद होते. परंतु 4च्या प्रभागाचा हा फायदा आहे की त्याच्यामध्ये खुल्या प्रवर्गाला देखील प्रतिनिधित्व कायम राहतं, SC ST OBCचं देखील प्रतिनिधित्व अंतर्भूत होतं. त्यामुळे सबका साथ सबका विकास असा हा 4चा खुला प्रभाग आहे.
आपल्या कोणाला फटका बसला का इतक्या दिवस नवीन उमेदवार?
कशामुळे? नाही, आरक्षणाचा काही विशेष फटका नाही बसला आहे. एक दोन ठिकाणी 2 खुले होते, तिथे एक OBC खुला झाला आहे. अशी काही प्रभाग अनेक सर्वच पक्षांना त्याचा विचार करायला लागेल, आम्हाला देखील विचार करायला लागेल, त्याच्यावर काहीतरी मार्ग काढता येईल. मातब्बर उमेदवार असतात, त्यांचं सर्व आजूबाजूला पण चांगलं काम असतं.
भाजपची
हे बघा, महापौर हा शेवटी संख्याबळावर असतो, मुख्यमंत्री जसं संख्याबळावर असतो ते आपण पाहिलं, तसं महापौर पण संख्याबळावर आहे. आमची संख्या जर जास्त आली, आता 66चं 65चं बहुमत आहे, तर आमची संख्या तेवढी आली तर स्वाभाविकच आमचा महापौर बसेल. संख्या आली नाही आणि कोणाचीच आली नाही तरी तडजोडीनं होईल.
अबकी बार 70चा, अबकी बार 70, अबकी बार 70 पार असा
त्यामुळे संख्या आल्यावर ते बघता येईल, आतापासून त्याच्यावर कशाला भाष्य करायचं.
पारचा नारा देखील देण्यात आलेला आहे.
नारा काही दिवसापूर्वी ठाण्यामध्ये आला होता, त्यामुळे नक्कीच कुठेतरी उत्सुकता लागली.
बरोबर आहे, कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता आहे. हा राष्ट्रीय पक्ष आहे, राष्ट्रीय पक्ष हा लोकसभेतून विधानसभेत, विधानसभेतून महानगरपालिकेत असा हळूहळू रिप्लिकेट होत वाढत जातो. त्याच्यामध्ये पहिल्यांदी जेव्हा कोणीच विचार केला नव्हता तेव्हा असा नारा आला ना, अबकी बार 172 पार, अचानक 172 182 आले लोकसभेला. त्यानंतर कोणीच विचार केला नव्हता. ठाणे आपल्या महाराष्ट्र विधानसभेमध्ये युती अचानक पद्धतीने तुटली, जी युती कायम होती आणि का तुटली काय आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना तर काहीच कल्पना नाही. आम्ही आपलं काम केलं, मी देखील उमेदवार होतो 147 कोपरी पाचपाखाडीमधून आणि भाजपच्या 122 जागा आल्या. त्यामुळे लोकांच्या मनात काय आहे, मतदार कशा पद्धतीने विचार करतात, त्या त्या ठिकाणची परिस्थिती काय आहे हे ओळखणं फार अवघड असतं. आणि 4 वर्षाची गॅप गेले, म्हणजे आता 2017ला निवडणुका झाल्या होत्या, त्यानंतर डायरेक्ट 2026ला ह्या महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. म्हणजे 9 वर्षाचा कालावधी, एकदा मतदान केल्याच्या नंतर 9 वर्ष विधानसभा लोकसभेचं मतदान झालं आहे, ते 9 वर्षात किती मतदार आलेत, किती मतदार घटलेत, किती नवीन ॲड झालेत, कोणाची काय मानसिकता आहे, कोणत्या प्रभागात कुठलं मताधिक्य वाढलं आहे, हे सगळं अभ्यासाचा विषय आहे. त्यामुळे काही कोणी, माझं प्रत्येक वेळी मत असं असतं, कोणीच काही मतदारांवर आपला दावा करू नये, मतदारांच्या सामोरं जावं. मतदार ज्याला निवडून देतात, आता 122 सीट 2000 मला वाटतं 17ला 122 सीट आल्या, 2014ला BJPच्या आधी 56 सीट पण नव्हत्या. त्यामुळे होऊ शकतं, प्रयत्न केला पाहिजे. चांगले उमेदवार, चांगला अजेंडा हा जर लोकांसमोर नेला तर पक्षाला यश मिळतं.
मात्र भाजपचं म्हणणं आहे की महायुतीचा भगवा पडतो.
बरोबर आहे, महायुतीचा भगवा फडकेल हे वाक्य योग्य आहे. भगवा जो फडकेल तो महायुतीचाच फडकेल, यात काही माझ्या मनात शंका नाही आहे. आता तो धरायची, हातात धरायची मान कोणाला मिळतो तो आता ज्याचं त्याचं नशीब आहे.